नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय मंडळी, नाश्त्याला काय बनवायचे हा रोज पडणारा प्रश्न. चला तर आज आपण एक युनिक असे बेसन रवा चीज बॉल हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कप जाडा रवा घेतलेला आहे, एक कप बेसन घेतलेला आहे, चीज घेतलेला आहे, एक कांदा उभा चिरलेला, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, एक चमचा जिरे, एक चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ. साहित्य तर बघून झालेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक कप जाडा रवा घालून घेऊ, मग बेसन, मग हळद घालून घेऊ, लाल तिखट मसाला, धणे पावडर. हे मिश्रण आता मिक्स करू चमच्याच्या साहाय्याने. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. मी ते अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी वापरू शकता. हे परत मिक्स करून घेऊ. मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. परत हे मिक्स करून घेऊ. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. आपण आता ह्याच्यामध्ये जिरं घालून घेऊ. जिरं आपलं चांगलं तडतडलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. हे एक ते दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता जे मिश्रण तयार केलेलं होतं ते घालून घेऊ. परतवून घेऊ. हे असं चमच्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचं हे. आपण आता या मिश्रणामध्ये चिली फ्लेक्स घालून घेऊ, ऑरिगॅनो, चाट मसाला, थोडं चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे मिश्रण आपल्याला घट्ट करायचं आहे.
आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता हे थोडा वेळ थंड करायला ठेवून देऊ. मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आपण आता हे परत मळून घेऊ थोडं. आता या मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. ची वाटी करून त्याच्यामध्ये चीजचं क्यूब टाकून घ्यायचं आणि बंद करून घ्यायचं आणि ह्याचे गोल बनवून घ्यायचं असे बॉल सारखं. आता आपण आता हे तळून घेऊ. आपण आता हे बेसन रवा चीज बॉल फ्राय करून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता त्याच्यामध्ये बॉल्स फ्राय करून घेऊ. असे हे बॉल टाकून घ्यायचे. हाय टू मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे हे. आपले बेसन रवा चीज बॉल्स तयार झालेले आहेत. आपली बेसन रवा चीज बॉल रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हीही संध्याकाळचा नाश्ता किंवा घरामध्ये एखादा कार्यक्रम असेल तरही करू शकता. बघू शकता तुम्ही चीज बेसन चीज बॉल रेसिपी. माझी ही बेसन रवा चीज बॉल रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.